नमस्कार, मी वर्षा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण डाळीचे लाडू बनवणार आहोत. दिवाळी विशेष हे लाडू बनवणार आहे मी आणि माझ्या आई आजी ज्या पद्धतीने बनवते त्या पद्धतीने बनवणार आहे. तुम्ही पण तुमच्या पद्धतीने कसे बनवता लाडू मला नक्की सांगू शकता आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तर इथे आपण हे घरचं म्हणजे घरगुती मी जे डाळीचं पीठ दळून आणलेलं आहे तेच पीठ घेतलं आहे. तुम्ही विकतचं देखील वापरू शकता. या वाटीने हे तीन वाटी एवढं पीठ घेतलं आहे आणि आपल्याला या वाटीनेच साखरसुद्धा मोजून घ्यायची आहे. तर या पिठामध्ये आपण टाकूयात थोडीशी अगदी कलरसाठी हळद. हळद ऑप्शनल आहे, पण या लाडूचा कलर म्हणजे छान दिसायला दिसतात म्हणून थोडीशी हळद टाकायची आहे. एक चिमूट मीठ टाकते मी. गोडाचा पदार्थ असल्यामुळे नेहमी एक चिमूट एवढं मीठ टाकायचं म्हणजे त्याची चव वाढते. इथे साखर लागणार आहे पाक करण्यासाठी आणि हे याच्या पुऱ्या तळण्यासाठी तेलसुद्धा लागणार आहे. थोडीशी वेलची पावडर लागेल आपल्याला. तर हे पीठ आपण पाण्याने मळून घेणार आहोत. अगदी जे आपलं नॉर्मल पाणी आहे त्या पाण्याने हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर पीठ भिजवून घेते आणि इकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवते, म्हणजे लगेचच आपल्याला पुऱ्या तळता येतील. तर हे पीठ मी मळून घेतलं आहे आणि थोडंसं तेल टाकलं आहे वरून, म्हणजे हे आपल्या हाताला चिकटणार नाही. आणि अशा पद्धतीने हे मळून घ्यायचं. आता आपण याच्या पुऱ्या लाटणारच आहोत. इकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. आता आपण साखरेचा पाक कसा करायचा ते बघूयात. तर मी तीन वाटी बेसन पीठ घेतलं आहे. याच वाटीने आपल्याला साखरसुद्धा मोजून घ्यायची. तीन वाटी बेसन पीठ असेल तर दोन वाटी मी साखर घेत आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता, पण हे लाडू थोडेसे गोडच छान लागतात. लाईट गेली होती बघा, लाईट आली आता. तर यामध्ये आपण साखर बुडेल इथपर्यंतच पाणी टाकणार आहोत, कारण आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. म्हणजे खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, एक तारी याचा पाक करायचा. तर आता आपण हे ही कढई जी आहे ती इकडनं ठेवूयात, म्हणजे पाक सुद्धा तयार होईल. आणि इकडे तेल पण गरम होत आहे. आता आपण लगेचच या मळलेल्या बेसन पिठाच्या पुऱ्या लाटणार आहोत. पुऱ्या हाताने देखील तुम्ही करू शकता किंवा मग अशा छोट्या छोट्या लाटून देखील घेऊ शकता. आता थोडंसं तेल लावायचं पोळपाटाला आणि पिठाला. याला कोरडं पीठ नाही लावायचं शक्यतोवर. थोडंसं मळून घेते म्हणजे हे चिकटणार नाही. आणि तेल लावून घेते. एकदा तेल लावलं की परत लावायची गरज राहत नाही. तर अशा जाडसर आपल्याला ह्या पुऱ्या तयार करायच्या आहेत. बघा, ह्या अशा आपण पुऱ्या तयार करून घेऊ. तोपर्यंत तेलही छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर मग मध्यम आचेवरती पुऱ्या तळायच्या आहेत. आता ह्या संपूर्ण पुऱ्या बनवून घेते. तेल चांगलं ता म्हणजे गरम करून घेतलं आहे आणि इकडे पुऱ्यासुद्धा संपूर्ण अशा लाटून तयार झाल्या आहेत. आपण थोडासा यामध्ये पिठाचा गोळा टाकून बघणार आहोत. तर बघा, तेल मस्त तपलेलं आहे. आता आपण यामध्ये एक एक करून ह्या पुऱ्या सोडून तळून घेणार आहोत. छान अशा सोनेरी रंग येईपर्यंत ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. मी तेलात तळत आहे, तुम्ही तूप देखील वापरू शकता तळण्यासाठी, म्हणजे अजून छान लागतील हे लाडू. मी इथे तेलाचा वापर करत आहे. अगदी डार्क रंग येईपर्यंत आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या. इकडे साखरेचा पाक सुद्धा मस्त असा तयार होत आहे. सर्व साखर विरघळलेली आहे आणि एक दोन तीन मिनिटं आपण हा शिजवून घेणार आहोत, म्हणजे अजून याला तार येईल. एक तार आला की आपण हे गॅस बंद करणार आहोत. दुसरी सुद्धा एक टाकते, म्हणजे ही थोडीशी फुलली आधीची की मग दुसरी एक पुरी सोडायची, म्हणजे पटापट आपल्या ह्या पुऱ्या तळून तयार होतात.
तर मस्त याला कलर आलेला आहे. म्हणजे छान खरपूस खमंग होईपर्यंत होईपर्यंत ही पुरी आपल्याला तळायची आहे. म्हणजे लाडूला चव चांगली येते, नाहीतर मग चव थोडीशी वेगळी लागेल बघा. तर इथे अजिबात घाई करायची नाही पुऱ्या तळता वेळेस, अगदी खरपूस खमंग होईपर्यंत मध्यम आचेवर ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या असतात. आता ही एक तळून तयार झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे या पुरीला. आणि ही तळलेली पुरीसुद्धा या आपण लाटून घेतलेल्या पुऱ्या आहेत त्यावर काढायची, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते त्या पुरीवरच निथळलं जाईल. आता असंच आलटी पलटी करून आपल्याला ह्या पुऱ्या अशा मस्त तळून घ्यायच्या. माझी आई चौक म्हणजे एक पोळी लाटायची मस्त मोठी पोळपाट भरून आणि त्याचे असे चार काप करायची आणि ते तळायची. ते म्हणजे छान त्याच्या पुऱ्यासारखाच स्वाद येत येतो त्या लाडू लाडूला सुद्धा. पण तिची पद्धत तशी होती, म्हणजे एक पोळी लाटायची आणि त्याला कापून काम लवकर होण्यासाठी म्हणा किंवा टाईम वाचवण्यासाठी म्हणा तशी करायची. आता आपण ह्या छोट्या छोट्या पुऱ्या अशा लाटून घेतल्या आहेत आणि त्याच तळून घेत आहोत. बघा ही छान अशी तेल निथळलं की साईडला काढायची आणि दुसरी या पुरीवरती काढून घ्यायची. आता अशा पद्धतीने ह्या संपूर्ण पुऱ्या तळून घेते मी. आता इथे आपल्या ह्या संपूर्ण ज्या पुऱ्या होत्या ना त्या तळून तयार झाल्या आहेत. आपण हे काढून घेणार आहोत आणि ह्या पुऱ्या थोड्या थंड करून घ्यायच्या आणि नंतर मग आपण त्या मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता ही कढई ठेवते साईडला आणि ही जी तयार पाक झालेली कढई आहे ती इथे ठेवते. तर इथे बघा हा एक तारी पाक मी तयार करून घेतला आहे. या लाडूसाठी एक तारी पाक आवश्यक आहे बघा. आणि पाक तयार झाला की नाही कसं ओळखायचं हे पहा, याला तार येत आहे, एक तार येत आहे म्हणजे आपला हा छान असा पाक तयार झाला आहे. ह्याचे या पाकाचे काही एक दोन थेंब तुम्ही पाण्यामध्ये टाकून देखील चेक करू शकता. असा हा पाक ओळखायचा. आणि आता आपण मध्यम आचेवर हा ठेवला आहे. पाक तयार झाला की अगदी गॅस कमी करून मग हा फक्त थोडासा असा गरम राहण्यासाठी ठेवायचा आहे. आता या पुऱ्या देखील थोड्याशा थंड झालेल्या आहेत. ज्या सुरुवातीच्या आपण तळलेल्या आहेत त्याच आधी आपण अशा ह्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेणार आहोत. गरम गरम पुऱ्या नका टाकू, ज्या थंड झाल्या त्याच मिक्सरच्या भांड्यात टाकायच्या आणि रवाळदार याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे आपले हे जे लाडू आहेत ना ते अगदी मोतीचूर लड्डूसारखे दिसायला दिसतील. तर हे मी बारीक करून घेते. आता हे बारीक केलेलं पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर बघा इथे आपण हे असं रवाळदार वाटून घेतलं आहे. मिक्सरला अगदी एक मिनिटभरच परतून घ्यायचं, फार वेळ लागत नाही याला. अशाच पद्धतीने हे संपूर्ण ज्या पुऱ्या आहेत त्या आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक करून घेऊ. आता हे आपण सर्व जे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे ते या पाकामध्ये टाकणार आहोत. तर इत इथे थोडासा पाक मी या वाटीमध्ये काढून घेतला आहे, म्हणजे कसा आपल्याला लागला तसा टाकता येईल. आता इथे गॅस बंद करून घेतला आहे बघा, म्हणजे पाक खूप गरम नको आहे आपल्याला, अगदी थोडासा कोमट असला तर हा छान हे जे पीठ आहे त्यामध्ये मुरेल आणि लाडू मस्त होतील. तर हे संपूर्ण पीठ जे आहे ते या पाकामध्ये टाकायचं आहे आणि मिक्सही करत जायचं. तुम्ही दुसरंही भांडं घेऊ शकता, पण आपण इथे जास्त पसारा न करता याच कढईमध्ये थोडा वेळ हे पीठ टाकून ठेवून देणार आहोत आणि नंतर मग याचे लाडू वळणार आहोत. अगदी झटपट होतात हे लाडू आणि खायला अप्रतिम लागतात, टिकतात सुद्धा, त्यामुळे नक्की अशा पद्धतीने करून बघा. आता हे पीठ आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. पाक गरम असल्यामुळे लगेचच हे पीठ बघा असं घट्ट होत आहे.
यात तुम्ही इथे मगज बी असते तेही टाकू शकता, मनुके टाकू शकता किंवा काजू बदामचे कापही टाकू शकता. पण मी सांगेन हे लाडू असेच खूप छान लागतात, यामध्ये काहीही टाकायची गरज राहत नाही. आता हे आपण झाकून ठेवणार आहोत अगदी दहा ते पंधरा मिनिटासाठी आणि मग याचे लाडू तयार करू. इथे गॅस बंदच आहे बरं का, म्हणजे <laughs> पाकामध्ये हे पीठ टाकल्याच्या नंतर याला फक्त झाकून ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनिटं आणि नंतर याचे लाडू वळायचे. पंधरा मिनिटं झाली आहेत आणि आपण हे चेक करूया. कोरडं वाटलं जास्त तर जो आपण पाक काढून घेतला होता ना तो टाकणार आहोत. तर इथे थोडंसं बघा पाक छान असा मुरलेला आहे आणि थोडा कोरडं देखील हे वाटत आहे. आपण हा जो पाक काढून घेतला होता तो यामध्ये टाकून देणार आहोत, सर्वच टाकून देणार आहोत, कारण हा आपण जे साखरेचं प्रमाण घेतलं होतं ते बरोबर होतं. फक्त कधी कधी काय होतं पाणी आपल्याला कमी जास्त लागू शकतं, म्हणजे घट्ट झालं तर चालते हे पीठ, पण पातळ नाही व्हायला पाहिजे. पातळ झालं तर याचे लाडू छान असे वळता येत नाहीत आपल्याला, त्यामुळे मी काढून ठेवलं होतं. आता हे मिक्स करून घेते. यामध्ये वेलची पावडर टाकून घेते. अर्धा चमच वेलची पावडर आहे, साखर मिश्रित वेलची पूड आहे ही, ती पण मिक्स करून घ्यायची. मी फक्त वेलची पूड टाकली आहे, तुम्ही यात तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं की लगेचच लाडू तयार करता येतात याचे. तर हे पहा छान आपण वेलची पावडर वगैरे मिक्स करून घेतलेली होती. आता याचे आपण लाडू वळणार आहोत. तर आपल्याला हे लाडू तुपाच्या हाताने मळायच्या वळायचे आहेत. तर इथे हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे काय होईल हे पीठ चिकटणार सुद्धा नाही हाताला आणि या लाडूला छान तुपाचा देखील सुगंध येईल. तर बघा हे असे आपण लाडू वळवून घेणार आहोत.
तुमच्या आवडीनुसार लहान मोठे जसे हवे तसे याचे लाडू वळायचे आहेत. मी इथे मध्यम आकाराचे लाडू वळून घेते. बघा अशा पद्धतीने संपूर्ण हे मी तयार करून घेते बघा. तर इथे पहा आपण हे लाडू वळून तयार केले आहेत आणि किती सुंदर असा कलर आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. शिवाय खायला सुद्धा खूप छान लागतात. तर नक्की करून बघा माझ्या पद्धतीने, कसे झाले मला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.